बेस्ट तोडगा काढण्याकरता आता बैठकीला सुरुवात होणार आहे अगदी थोड्याच वेळात. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Uddhav Thackeray आणि पालिका आयुक्त ajoy mehta महापौर बंगल्यात दाखल झालेले आहेत. बेस्ट संपावर बेस्ट तोडगा काढण्याकरता ही बैठक होणार आहे. चर्चा खरं तर अपेक्षित आहे. अनेक बैठका झाल्या, त्यातून फलित मात्र काहीच झालं नाही, तोडगा शून्य. या बैठकीनंतर तरी नेमका काय तोडगा निघतो हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्याकडून. हेमंत, का अधिक माहिती या संदर्भात, या बैठकीतून तरी तोडगा निघणार का?
लागवी बेस्ट कृती समितीचा हा संप आहे तो चिघळलेला आहे आणि बेस्ट कर्मचाऱ्यांचा जो आक्रोश आहे तो आपण पाहिला असाल कशा पद्धतीने त्यांनी आपल्या व्यथा राज ठाकरेंना मांडलेल्या आहेत. बेस्टच्या डेपो, वडा डेपोवर कशा पद्धतीने मोर्चा काढला आणि या सर्व गोष्टीवरनं आता कुठेतरी सेनेला हा सेटबॅक बसलेला आहे. शिवसेना संघटनेमध्येच फूट पडली आहे आणि त्यामुळे हा संप चिघळलेला असताना आता उद्धव ठाकरेंनी ह्याच्यामध्ये समझोता करण्यासाठी आणि मध्यस्थी करण्यासाठी आपली भूमिका निभावताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंनी आता महापौर बंगल्यावर ही बैठक बोलावलेली आहे आणि या महापौर बंगल्याच्या बैठकीमध्ये खुद्द पालिका आयुक्त ajoy mehta पोहोचलेले आहेत. मुंबई महापौर आहेत आणि बेस्ट समितीचे अध्यक्ष आशिष चेंबूरकर हेही इथे पोहोचलेले आहेत. आता नेमका जी कृती समिती आहे ती येते आहे का हे पाहणं गरजेचं आहे आणि कृती समितीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या संदर्भात पालिका आयुक्त नेमका काय भूमिका घेतात ते पाहणं गरजेचं आहे. कारण बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या म्हणजे मधला मुख्य अडथळा तो आहे तो बेस्टचा अर्थसंकल्प मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये विलीन करा
हेमंत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिग्गज तर बैठकीकरता पोहोचलेले आहेत, पण कृती समितीमधला एकही माणूस त्या बैठकीकरता पोहोचलेला नाहीये. बैठक एककल्ली होईल असं वाटत नाही?
शकते, कारण हा सर्व अधिकार आहे पालिका आयुक्तांनी कुठेतरी अडवून ठेवलेला आहे अशा पद्धतीचा आरोप होतोय. आणि बेस्टची स्टँडिंग कमिटी असू दे, बेस्टची मुंबई महापालिकेची स्टँडिंग कमिटी असू दे किंवा बेस्टची कमिटी असू दे, या सर्व कमिटीवर संपूर्णपणे सत्ताधारी शिवसेनेची पूर्णपणे ताकद आहे, शिवसेनेची पूर्ण सत्ता आहे आणि.
अगदी निश्चित. आणि त्यामुळे आता शिवसेनेची ही ताकद या बैठकीत तरी कामी येते का आणि बेस्ट तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद हेमंत, तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता.